आज मी झणझणीत असा मटण रस्सा, मटणचं सुक्कं आणि मटणचं आळणी सूप बनवणार आहे. मटणच्या रस्स्यासोबत बाजरीची भाकर, राईस, कांदा असा आपला आजचा मेनू आहे. चला तर रेसिपी पाहूयात आपण. एक किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. मटणचं सूप बनवायचं आहे, त्यासाठी फोडणीला एक कांदा आणि थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलं आहे. ते चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं धना पावडर ॲड केलं आहे. तेही चांगलं परतून घेऊन आता मी मटण घालून घेणार आहे. यामध्ये मटण चांगलं कांदा आणि खोबऱ्यासोबत परतून घ्यायचं आहे. आळणी सूप जर बनवायचं नसेल तर डायरेक्ट मसाल्यामध्ये मटण शिजायला घातलं तरी चालते, पण मला आळणी सूप काढायचं आहे बाळासाठी, त्यामुळे मी हळदी मिठामध्ये मटण आधी शिजवून घेते. एक दहा मिनिट चांगलं परतून घेतल्यावर यामध्ये थोडंसं मीठ घालते. मीठ पण थोडंसंच घालणार आहे, कारण आळणी सूप हे जास्त खारट होऊ नये म्हणून. आता मटण शिजवण्यासाठी एक झाकण ठेवून घेते यावर. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक दहा वीस मिनिट शिजवून घेतले. पहा, अंगचंच पाणी चांगलं आपल्या मटणाला सुटलं आहे. मटण चांगलं शिजेपर्यंत मी वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी एक कांदा, खोबरं, टोमॅटो भाजून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि खडा मसाले हे सर्व मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेतले. एकीकडे आपलं मटण पण शिजून तयार आहे. यामधूनच मी मटणचं सूप काढून घेणार आहे. मटणला सुटलेल्या अंगच्या पाण्यामध्येच मटण मी शिजवून घेतलं आहे, त्यामुळं सूपही थोडं कमीच काढलं आहे. आता या ठिकाणी झणझणीत असा मटणाचा रस्सा बनवून घेते. यासाठी आलं लसूण पेस्ट टाकली आहे, लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि चिकन मसाला टाकून आपलं बनवलेलं वाटण घालून घेतलं आहे. हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला जेवढा चांगला परतला जाईल तेवढी भाजीची चव चांगली येते. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, त्यामुळे आपला मसाला करपणार नाही आणि चांगला परतलाही जाईल. एक पाच दहा मिनिट मसाला चांगला परतून घेतल्यावर यामध्ये मी शिजवून घेतलेलं मटण घालून घेतलं आहे. मटणही मसाल्यासोबत चांगलं परतून घेतलं आहे. एक पाच मिनिट मसाल्यासोबत मटण चांगलं परतून घेतलं आहे. पाहू शकता आता मसाल्याने चांगलं तेलही सोडलेलं आहे.
यामधूनच मी अर्धं मटण हे मटण सुक्कं काढून घेतलं आहे आणि अर्धं हे रस्सा भाजीसाठी ठेवलं आहे. आता मी गरम पाणी भाजीमध्ये घालून घेतलं आहे. मला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेतलं आहे. कुठल्याही रस्सा भाजीला गरमच पाणी वापरायचं, यामुळे काय होतं, भाजीला चव चांगली येते. मटणच्या रस्स्याला कटही मस्त आलेला आहे. एक भाजीला चांगली खळखळून उकळी काढून घेतली आहे. पहा, आपलं मटण सुक्कं, मटण रस्सा, मटण सूप असं तीनही आयटम आपले बनवून तयार आहे. झणझणीत आणि चमचमीत असा आपला मटणचा रस्सा आणि यासोबत आता बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. चला तर फ्रेंड्स, गावरान पद्धतीनं बनवलेलं हे मटणची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा आणि हो, आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल.